जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक डॉ. सुधीर ठोंबरे यांनी उमेद व घरकुल विभागाचे कामकाज अतिशय उल्लेखनीय केले असल्याने सदर कामकाजात सोलापूर जिल्हा अग्रेसर असल्याचे मत सोलापूर जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहीनकर यांनी व्यक्त केले. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या सभागृहात डॉ. सुधीर ठोंबरे यांची हिंगोली येथे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती झाल्याबद्दल आयोजित करण्यात आलेल्या सत्कार व निरोप समारंभ संपन्न झाला, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, जलजीवन मिशनचे प्रकल्प संचालक अमोल जाधव, महिला बालकल्याण विभागाचे कार्यकारी अधिकारी प्रसाद मिरकले, गटविकास अधिकारी उमेश कुलकर्णी, विवेक जमदाडे, शंकर कवितके, जस्मिन शेख, ठोंबरे मॅडम, सहाय्यक प्रकल्प संचालक रतिलाल साळुंखे, लेखाधिकारी सूर्यकांत तोडकरी उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी कोहिनकर म्हणाले, उमेद अभियान असो की घरकुल विभाग यामध्ये सुधीर ठोंबरे यांनी वेगवेगळ्या नाविन्यपूर्ण योजना राबवून विभागाचे काम चांगले केले आहे. अतिशय शांत संयमी व्यक्तिमत्व म्हणून नेहमीच सर्वांना सोबत घेऊन कामकाज केले. उमेद अभियानामधील ड्रेनेजची अवजार बँक असेल, उमेद अभियानातील ड्रोनची अवजार बँक असेल किंवा घरकुलमधील वाळूचे धोरण असेल, यामध्ये त्यांनी अतिशय उल्लेखनीय कार्य केले आहे. यावेळी सत्काराला उत्तर देताना डॉक्टर ठोंबरे म्हणाले, उमेद अभियानामध्ये जिल्हा नियोजनमधून महिला बचत गटांच्या माध्यमातून mini shopping mall, millet unit, cold storage, drone अवजार बँक आदी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले. तसेच घरकुल विभाग यामध्ये सर्वात जास्त उद्दिष्ट असताना सोलापूरचे काम चांगल्या पद्धतीने झाले. सर्व अधिकारी कर्मचारी यांचे पण यामध्ये योगदान आहे, असे ठोंबरे म्हणाले. सर्वांनी कामकाजात केलेल्या सहकार्याबद्दल सर्वांचे आभार मानले. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, अमोल जाधव, प्रसाद मिरकले, शंकर कवितके, जस्मिन शेख, रतिलाल साळुंके, सचिन चौरे आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमासाठी उमेद अभियान व घरकुल विभागाचे सर्व जिल्हा व तालुका स्तरावरील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. सूत्रसंचालन दयानंद सरवळे यांनी केले, तर आभार सूर्यकांत तोडकरी यांनी मानले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.